केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब आपल्यासोबत आहेत. साठे साहेब, आज तुमची प्रतिक्रिया घेण्याचं कारण हे असं आहे की अंबाजोगाई शहरामध्ये महिन्यातून फक्त 2 वेळा नगर परिषद पाणी पुरवठा करते. सध्या रमजानचा महिना आहे. रमजानच्या महिन्यामध्ये जरी काउन्सिल नसली तरी या शहरामध्ये जवळपास 30 माजी नगरसेवक आहेत. एकाही नगरसेवकाला असं वाटत नाही की जनतेला महिन्यातून 2 वेळा पाणी मिळायला लागलं आहे. आपल्याकडं पाणी साठा भरपूर शिल्लक असताना नगर परिषदेच्या वितरण प्रणालीच्या चुकीमुळं शहरातल्या नागरिकांना फक्त 2 वेळा पाणी मिळतं आहे. सध्या रमजानचा महिना सुरू आहे आणि या किमान 11 महिने सोडा, या एका महिन्यात तरी किमान 3 वेळा पाणी देणं अपेक्षित होतं. आज आम्हाला समजलेल्या माहितीनुसार आपण नगर परिषदेच्या सीओची भेट घेतली. नेमकं अंबाजोगाई शहरातील पाणी पुरवठ्याच्या वितरणासंदर्भातलं सीओची काय चर्चा झाली या संदर्भात सांगा.
नमस्कार. आज अंबाजोगाई नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती तोंडगे मॅडम यांना मी या ठिकाणी समक्ष भेटलो, कारण अंबाजोगाई शहरातील विविध नागरिकांचे मला त्या ठिकाणी फोन आले आणि ते फोनवर त्यांनी सांगितले की अंबाजोगाई नगर परिषदेची काही पाणी पुरवठा वितरण व्यवस्था आहे, ते 15-15 दिवसाला या ठिकाणी पाणी सोडतात आणि एवढा रमजानचा महिना असताना नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी दक्ष राहून या पद्धतीची काळजी घेणं आवश्यक होतं, परंतु ते घेत नसल्यामुळं नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असंतोष होता. ते कुठंतरी लक्षात घेऊन आज आम्ही त्या ठिकाणी मुख्याधिकारी मॅडमना त्या ठिकाणी भेटलो आणि संबंधित जे पाणी पुरवठा विभागाचे सर्व कर्मचारी यांना त्यांनी त्या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी समक्ष त्या ठिकाणी सूचना दिल्या की आज या ठिकाणी रमजान महिना सुरू आहे आणि रमजान महिन्यामध्ये सर्वांना स्वच्छ पाणी आणि दर 8 दिवसाला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, अशा पद्धतीच्या त्यांनी त्या ठिकाणी सूचना केल्या आणि आशा आहे की मुख्याधिकारी मॅडमच्या माध्यमातून 8 दिवसाला अंबाजोगाई शहरातील सर्व नागरिकांना त्या ठिकाणी पाणी मिळण्यासाठीची सोय होईल अशी अपेक्षा आहे.
दुसरा, आपण परवा पक्षाची बैठक घेतली. नेमकं अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपली तयारी चालू आहे का नेमकं काय?
आज काल आम्ही विश्रामगृह येथे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारीची त्या ठिकाणी बैठक घेतली आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की आपण या ठिकाणी एकत्रित आलं पाहिजे, एकत्रित बसलं पाहिजे, कारण आज आपण पाहतो की सर्वसामान्य माणसाला दिल्या जाणाऱ्या ज्या काही नागरी सुविधा आहे त्या सुविधा वेळेवर त्या ठिकाणी मिळत नाही. तहसीलच्या कार्यालयामध्ये आम्ही गेले असता तिथं अनेक वयोवृद्ध माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी बसलेले असतात. ते महाडीबीटी केल्यामुळं अनेकांना त्यांच्या खात्यावर पैसे मिळत नाहीत. हयात प्रमाणपत्र नसल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी हेलपाटे, तहसील कार्यालयाचे हेलपाटे मारावं लागतात. अशा जी काही सुविधा त्यांनी केलेल्या आहेत त्याच्यामुळं जे नागरिक त्रस्त आहेत. दुसरी एक बाब या ठिकाणी आवर्जून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोलार कनेक्शन घेण्याच्या संदर्भातली सक्ती केलेली आहे. आम्ही प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती केलेली की आपण शेतकऱ्यांना ज्या पद्धतीचं वीज कनेक्शन पाहिजे त्यांना त्या ठिकाणी निवड करण्याची संधी त्यांना असली पाहिजे. आपण सक्ती त्यांना केली नाही पाहिजे की सोलारचंच कनेक्शन त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. त्यामुळं अनेक शेतकरी त्या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. शेतीमध्ये जे काही छोटं मोठं पीक आहे ते घेण्यासाठी त्यांना पाणी देण्यासाठीची अडचण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळं शासनाला पण याच्या माध्यमातून विनंती आहे की आपण जे काही शेतकऱ्यांची मागणी, कनेक्शनची मागणी, त्या पद्धतीचं कनेक्शन आपण त्यांना त्या ठिकाणी द्यावं. कारण सोलारची जर आपण सक्ती केली तर सोलारच्या माध्यमातून कनेक्शन देण्याची क्षमता ही या ठिकाणी यंत्रणेकडे नसल्यामुळं ते त्या ठिकाणी अट रद्द करावी अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली. दुसरा विषय, अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाच्या माध्यमातून अनेक रुग्णांचे त्या ठिकाणी फोन येतात की आम्हाला 10 तास झाला आम्ही इथे ॲडमिट आहेत, डॉक्टर आम्हाला त्या ठिकाणी पाहायला येत नाहीत. अनेक जे काही डिलिव्हरी वॉर्ड आहे त्या डिलिव्हरी वॉर्डमध्ये पण ज्या सुविधा तात्परत्यानं मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत. अशा अनेक समस्यामुळं लोक या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब आपल्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्याची आपल्यावर जिम्मेदारी की सर्वसामान्य माणसाला जे काही दिल्या जाणाऱ्या योजना त्या तात्काळपणे सुरळीतपणे सुरू राहिल्या पाहिजे. दुसरा विषय, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांचे जे काही अनुदान बंद करण्यात आलेले ते पण अनुदान या ठिकाणी पूर्वीप्रमाणे सुरळीत सुरू करावेत. अशा विविध प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा नगरपालिका असतील याच्या माध्यमातून जो कार्यकर्ता पक्षासाठी एकनिष्ठेनं लोकसभा असेल विधानसभेसाठी त्यांनी काम केलं त्याच्या पाठीमागं पक्षाची ताकद येणाऱ्या काळामध्ये उभा करण्याच्या संदर्भातली चर्चा झाली.
नगर परिषद निवडणूक शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार?
येणाऱ्या काळामध्ये जे काही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत यांच्यासोबत प्राधान्यानं आम्ही अगोदर चर्चा करू. त्यांची तयारी असेल तर आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी सामोरे जाऊ, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब या पक्षाच्या वतीनं आम्ही स्वतंत्र निवडणूक लढू.